नेवासा तालुक्यातील बेळपिंपळगाव येथे श्री स्वामी समर्थ मंदिराचा द्वितीय वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. भास्करगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने सुनीलगिरीजी महाराज आणि साहेबराव महाराज कांगुने यांच्या मार्गदर्शनाखाली अभिषेक, महाआरती तसेच भव्य रथयात्रा मिरवणूक संपन्न झाली. सजवलेल्या रथातून स्वामी समर्थ प्रतिमा तसेच सुनीलगिरी महाराज यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत श्री हनुमान विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळीभान येथील विद्यालयाचे लेझिम पथक, गावातील भजनी मंडळी, बँड पथक, कलश घेऊन निघालेल्या महिला, सुंदर सजवलेल्या गाडीतून शिवाजी महाराज, स्वामी समर्थ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, नवनाथ महाराज, हनुमान महाराज यांचे मुलांनी साकारलेल्या सुंदर देखाव्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यानंतर राष्ट्रीय समाज प्रबोधनकार शिवशाहीर सुनीलजी चिंचोलीकर यांनी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या जीवनावर आधारित पोवाड्याचा तसेच विनोदाचार्य भरत महाराज जोगी परळी बैजनाथ यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. प्रतिनिधी गणेश मुळे, MY NEWS, Nevasa.